श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही पूजा करायची नाही याविषयीची माहिती पाहणार आहोत. पौर्णिमेच्या दिवशी पहा, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला 2 तासाचा शुभ मुहूर्त आहे, तुम्ही या वेळेमध्ये पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे जो अशुभ काळ आहे म्हणजेच राहू काळ आहे, या वेळेत आपल्याला चुकूनही पूजा करायची नसते. त्याचप्रमाणे उपवास कधी सोडायचा हा देखील प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला आहे, तर याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. ज्या दिवसाची महिला आतुरतेने वाट पाहत असतात तो वटपौर्णिमेचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. यंदा हा सण 10 जूनला साजरा केला जाणार आहे. हा महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असतात आणि आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं म्हणून हे व्रत करून या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. तर बघा, 10 जून मंगळवार या दिवशी पौर्णिमा तिथी ही दुपारी 11 वाजून 35 मिनिटांनी चालू होणार आहे आणि ही समाप्ती 11 जूनला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी होणार आहे. तर बघा, आपण पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा ही सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत करत असतो, परंतु या दिवशी आपल्याला चुकूनही सकाळी वडाच्या झाडाची पूजा करायची नाही. बऱ्याच महिला बघा वर्किंग वुमन असतात, जॉबला जातात, त्या सकाळी पूजा करून जॉबला जात असतात, परंतु पौर्णिमा तिथी ही 10 तारखेला दुपारी 11 वाजून 35 मिनिटांनी चालू होत आहे. त्यामुळे आपल्याला ही पूजा पौर्णिमा तिथी प्रारंभ झाल्यावर करायची आहे, कारण सकाळी ही चतुर्दशी असणार आहे. त्यानंतर पौर्णिमा तिथी ही दुपारी 11 वाजून 35 मिनिटांनी चालू होणार आहे. तुम्ही 11 वाजून 35 मिनिटांनंतर तुम्हाला ही पूजा करायला सुरुवात करायची आहे. त्यातल्या त्यात वटपौर्णिमेचा अत्यंत शुभ मुहूर्त काय असणार आहे, तर बघा, 10 जूनला वटपौर्णिमेच्या पूजेचा अत्यंत शुभ मुहूर्त हा दुपारी 11 वाजून 55 मिनिटांपासून ते 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच आपल्याला जवळजवळ 12 वाजेपासून ते 1 वाजेपर्यंत हा 1 तासाचा अत्यंत शुभ मुहूर्त आपल्याला असणार आहे. तुम्ही या वेळेमध्ये वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला भर दुपारी वडाच्या झाडाची पूजा करायची नाही. त्यानंतर असा कोणता अशुभ काळ आहे, राहू काळ कधी आहे ते पाहू. बघा, दुपारी 3 ते 4 या वेळेमध्ये राहू काळ असणार आहे. आपल्याला चुकूनही 3 ते 4 या वेळेमध्ये वडाच्या झाडाची पूजा करायची नाही.
ज्यांना दुपारी पूजा करणं शक्य नसेल त्यांनी 4 नंतर पूजा केली तरी चालेल, परंतु सूर्यास्तानंतर चुकूनही आपल्याला झाडाची पूजा करायची नाही, कारण सूर्योदय झाल्यानंतर, सूर्यास्त झाल्यानंतर आपण कोणत्याही झाडाला हात लावत नाही किंवा कोणत्याही झाडाला स्पर्श करत नाही. त्यामुळे आपण सूर्यास्ताच्या अगोदर पूजा करायची आहे. तर आपल्याला राहू काळ सोडून इतर वेळेमध्ये पूजा करायची आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला पौर्णिमा तिथी प्रारंभ झाल्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. आता या दिवशी उपवास कधी सोडायचा? काही ठिकाणी बघा उपवास हा सकाळी धरला जातो आणि वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर घरी आपण सात्विक भोजन करून उपवास सोडत असतो. काही ठिकाणी संपूर्ण दिवसभर उपवास केला जातो आणि रात्री हा उपवास सोडला जातो. काही ठिकाणी हा संपूर्ण दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला जातो. काही ठिकाणी हे व्रत निर्जला व्रत करतात, तर काही ठिकाणी हे व्रत झाडाची पूजा करेपर्यंत करतात. तोपर्यंत आपण दूध, चहा, कॉफी, फळे घेऊन हा उपवास करू शकतो. जे हा उपवास संपूर्ण दिवसभर करणार आहात त्यांनी फळे, दूध, चहा, कॉफी, खिचडी खाऊन हा उपवास केला तरी चालणार आहे. पहा, आपल्याला पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे या वेळेमध्ये पूजा करायचा प्रयत्न करायचा आहे किंवा मग तुम्ही राहू काळ सोडून सूर्यास्तापूर्वी ही पूजा करू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, ही माहिती इतरांना देखील शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.